विवाहित महिलेस आत्महत्या प्रवृत्त केल्याप्रकरणी दोन आरोपींना गुजरातमधून केली अटक. दिनांक 3 डिसेंबर 2017 ते 19 मे 2025च्या कालावधीत भक्ती अथर्व गुजराती, वय 33 वर्ष, हिला पती अथर्व गुजराती, सासरे योगेश मणिलाल गुजराती आणि सासू मथुरा योगेश गुजराती यांनी भक्ती गुजराती हिला माहेरून पैसे आणण्यासाठी शारीरिक व मानसिक छळ केला असता या त्रासाला कंटाळून भक्ती हिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी तिचे वडील दिलीप प्रभाकर माडीवाले यांनी गंगापूर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल केली असता सदर पती, सासू सासरे हे घटना घडल्यापासून पळून गेले असता त्यांचा तपास करण्यासाठी येवला येथील सराफी व्यावसायिक तसेच आमदार चित्राताई वाघ आणि गजूभाऊ घोडके व नाशिक आहेर सुवर्णकार समाज येवल्याचे सर्व सुवर्णकार सराफ व महिला या सर्वांच्या सहकार्याने अखेर नाशिकच्या हुंडाविरोधी पथकाने अथर्व गुजराती व त्यांच्या आईवडिलांना गुजरातमधील नवसारी येथून अटक केली. यावेळी त्यांच्याकडून 21 लाख रुपयांचे मुद्दे जप्त करण्यात आले असून सदर आरोपींना नाशिक जिल्हा न्यायालयात हजर केले असता 2 दिवसांची पोलीस कस्टडी दिली असून भक्ती अथर्व गुजरातीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी आरोपींना अटक केली असून अशी माहिती दिलीप प्रभाकर माडीवाले यांचे वकील ॲडव्होकेट मयूर काळे यांनी दिली.
ॲडव्होकेट मयूर काळे. गुन्हा रजिस्टर नंबर 123/2025 हा गंगापूर पोलीस स्टेशन येथे दाखल होता. त्यात मयत भक्ती ही पेशाने वकील होती. तिने दिनांक 18/5/2025 ते 19/5/2025च्या रात्रीच्या दरम्यान आत्महत्या केलेली होती. सदरील गुन्ह्यामध्ये तिचे पती व तिचे सासू सासरे यांना पोलिसांनी अटक केलेली असून त्यांना मेहरबान कोर्टात हजर करण्यात आले होते. पोलिसांमार्फत त्यांची 7 दिवस पोलीस कस्टडी मागितलेली होती. तर मेहरबान कोर्टाने त्यांना दिनांक 27/5/2025 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेला आहे. गुन्ह्याच्या गांभीर्य लक्षात घेता मेहरबान कोर्टाने त्यांना 27/5/2025 पर्यंत पोलीस कस्टडी मंजूर केलेली आहे.
पाहिलं असेल की भक्ती गुजराती ही जी भक्ती गुजराती माडीवाले ही जी महिला होती, नाशिकमध्ये राहणारी होती, तिची सुद्धा हत्या करण्यात आलेली आहे. आणि त्या हत्येच्या पुढे काय, त्या केसमध्ये पोलीस काय करतायत याच्या संदर्भातली माहिती आम्ही आज CP सरांसोबत केली. आज त्या ठिकाणी कमिशनर साहेब, त्यांच्यासोबत DCP साहेब, त्यांच्यासोबत सिनियर PI साहेब, ही सगळी मंडळी तिथे आलेली होती. आयो होते केसचे, हे मुलीचे बाबा आहेत, मुलीचे भाऊ आलेले आहेत इकडे, की त्यांचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीत मुलीला आमच्या मारण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये सासू सासरा आणि नवरा हे तिघही आरोपी आहेत. त्याचबरोबर मुलीने काही व्हॉट्सॲप चॅट केले होते तिच्या परिवारासोबत, भावासोबत, वडिलांसोबत, आईसोबत, आणखीन घरातल्या लोकांसोबत ते सगळे पोलिसांना देण्यात आलेले आहेत. आणखी आता ज्या वेळेला या अशा केसेस होतात, स्टेटमेंट घेतल्या जातात, त्यावेळेला परिवाराची मानसिकता नसते, ते प्रचंड ट्रॉमामध्ये असतात, कारण त्यांनी त्यांचं मूल त्या ठिकाणी गमावलेलं आहे. आणि म्हणून आता ज्या ज्या काही गोष्टी त्यांना आठवत आहेत, त्यांच्याकडे जितके काही प्रूफ आहेत ते पुन्हा पोलिसांना देणार आहेत. त्याच्यामध्ये ॲडिशनल सेक्शन सुद्धा लागले जाणार आहेत. आता जे सेक्शन पोलिसांनी लावले त्याच्यामध्ये 80 सुद्धा ॲड होणं हे अतिशय गरजेचं आहे आणि त्या का लागायला हवे त्याचे प्रूफ वडील आणि भाऊ हे सगळे पोलिसांकडे देणार आहेत. हे गुजराती कुटुंब हे प्रचंड पैसेवालं कुटुंब आहे, त्यामुळे भीती आहे की पासपोर्ट घेऊन कुठे परदेशात जात आहेत किंवा काय करतायत, त्यामुळे पोलिसांनी ते सुद्धा बंद केलेले आहेत, ते कुठेही जाऊ शकणार नाहीत आणि भक्तीला सुद्धा त्या ठिकाणी न्याय मिळेल हा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.